चला चला,
गुलाबाचं फुल घालायचंय ना.
स्वेटर घाल की अंगात. गुलाबाच नुसतं अडकू गुंतवून दिलं काय ग हिने? हा चापत त्याच्यात पडून जाईल. चला चहा प्यायला चला भाऊ बहिणींना. हो का <laughs> आम्ही आहे ना अं, काय म्हणतात, पहिलंच वराडा असा असेल की अंगात सुटेर नाही सुटेर फिटेर घालून निघालो या.
चहा घेऊन घेते. अगं जाणार आहे, आवर ना.
हे का, चला चला लग्नाची तयारी चालली आहे. हा नवरदेव अजून आहे ना ह्याच्यात आहे हातरुणात.
आता मी अशी स्वेटर घालून जाणार आहे.
चला बरं आहे का?
बरं आहे बाबा, चालू आहे का युट्यूबचं चॅनेल?
हा हा चालय की.
चांगलं आहे बाबा.
हा, मग काय.
स्टिक पण आणली काय मामांनी?
हम्म आता ती पहिल्यापासून चालवलं लागतं त्याच्यामुळं ती हा हा लांब असलं म्हणजे मग बरं दिसत.
ते जरा हात थोडं ही होत असेल, कन्फ्युज होत असेल.
तर झाली लग्नाची तयारी, आता निघायची तयारी आमची चालली सगळ्यांची, पण गारच लय सुटलं या.
वाकडं होऊन चाललं.
हा
कोणतं
चला निघाले लग्नावाले.
आणि दाजी झोपेतनं उठून आलं बाहेर.
मला कोणतंच नको.
मग काय.
दोन्ही लावतो.
थंड वाजती भाऊ बहिणीनं थंड. मी तर पहाटे उठून थ्रेडिंग केलंय.
आयो दोनलाच उठून बसलेलं.
काल काय झंपरांनी टाइमच नाही भेटला भाऊ बहिणीनं, काय सांगायचं. हो का कसं वारं सुटलंय हाय का? हा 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 good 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 हाय का?
ओके, त्यात मेहंदीचा कोण.
थंड वाजते. खिशात मेहंदीचं कोण सुद्धा घेऊन चालले ते पोरी, कसं काय करायचं. चहा आणला प्यायला, चहा प्यायला चला. अगं I I कस काय वाटतंय मग शिवण्या? पोरीला म्हणलं गारट्या गुरट्याची घरी बस, ऐकतय वय लेकरू? हम्म ऐकतय का? गारट्या गुरट्याचं बसायचं आपलं घरी. ती दिलंय सोडून आणि तडतड तडतड करत निघालाय. जेवण तर किती वाजता केलं इतरा घे तिला. किती वाजता ग?
तीन वाजता.
पहाट. वराडात भूक पीक लागली तर काय करायचं?
आता मला पण चहा पिऊन खावा लागन काहीतरी.
खा खा.
अयो मला लय गार लागतंय.
राम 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 राम.
तिला पण यायचंय.
आमचा उशिरा उठला.
जा लवकर आवर.
आवरा आवरा, हिने तर चाफ्याची फुलं सुद्धा डोक्याला लावले ती.
हा,
चला चला, गार लागाय लागलंय लय. मेहंदी काढली राती भावा बहिणीनं. हो का, ही ही काढली या ह्या पुरी पुरीला काढायला लावली होती.
ही मम्मीने काढली आणि ही मी काढली.
कोणची मम्मीने काढली? हो का, ही मी काढली या शिवण्याच्या हातावर काल आणि तुझ्या हातावर
आणि मी काढली.
ही मम्मीनी काढली आणि ही मी काढली
आणि ही राती मी काढली या
आणि मी काढलेली
आणि ही ही तो काढली.
अंड काढलंय.
हा मग काय तर अंडच काढलं नाही तर काय, कोंबडीचं अंड लंबुळ. गप ग बायडा त्या. ती म्हणली मला घागरा नाही आणला म्हणून मी लग्नाला नाही येणार. इकडे ती म्हणते घागरा नाही आणला तो
मला घागराच आणला.
आहे का? तिचं म्हणणं आहे मी घागरा तिला द्या पाहिजे होता.
दहा रुपये तुझं. आता गाव
बरं गावलं.
आला त्याला म्हणतो ये म्हणतो.
हा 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 सकाळच्या पारी लक्ष्मी आली.
दहा रुपये तुमच्या, तुम्ही नाही, दहा रुपये तुमच्या पूनम ताई मागून घेतले दादा.
हा चहा ए चहा आहे का ग?
तुझे केस वाकडे झाले.
ए ये चहा प्यायला. तोंड द्यायचंय मग जा बाय धुवा जा तोंड. चला भाऊ बहिणीनो, गारट्या गुरट्याच लय थंड वाजते या.
मी आता तर ह्या टायमाला झोपलेले असते.
होय मम्मी, आता एवढं गार लागतंय, आमच्या सकाळच्या शाळेला किती लागत असेल.
हा वा
आम्ही तर सहा वाजताच जातो एसटीत.
ते फुल आहे ना, फुल पडल डोक्यात ना माझ्या.
अगं नाही पडत, ती चापात गुतावलेलं आहे मी.
अगं मम्मी नाही पडणार हो. तिकडे लय भ- होती. अं, गुतावलंय.
आज मी वाकडी तिकडीच होणार आहे.
चला ना उरकलंय आता भाऊ बहिणीनं माझं बी सुटेर फिटर घातलाय आपलं. थंडी गारट्याचं संध्याकाळी गार फिर लागलं तर आपलं अंगात सुटेर घालून निघालं. गाडी फिडी येऊन थांबली, दाखवते तुम्हाला. साडी काय तसली काटा पदराची काय मी नेसली नाही. काय करायचंय बरं आहे आपलं ही साधी. हो का गाडी थांबली. ही काय होतं काटा पदराच्या साड्या नेसलं ना आवराय सावरायचं जरा अवघड होऊन बसतं, त्याच्यामुळं काटपदर साडी काय नेसलीच नाही मी. तर चला हो का ही नेसली साडी दाखवते तुम्हाला मी कसं केलाय लुक ती बी दाखवते. काय म्हणली?
मला माझे केस किती चांगले आहेत ना.
हम्म लय छान आहे हो का. तुम्हाला दाखवते ना कसा कशी साडी दिवाळीला आणलेली साडी नेसली. हो का
अगं एवढं गाठ चालू आहे, फॅन लावून ठेवल्यात सगळीकडे.
एवढं झाड उघड.
हो का.
मम्मी
हम्म
एक ताल कुठं गायब झाला?
अय खरं टोल कुठे आहे तो ते अंग मला कानाला बांधले.
सगळे टॉल धुवायला येतं पिशवीत भरून.
मागून बघा
मागून बघा.
मागून बघा कशी काय आहे. काय
हेअरस्टाईल बी बघा.
हेअरस्टाईल बघा शेपटाची.
शेपटाची.
हा शेपटाची
माझं तर
जाता हा दिसतंय ना, दिसतंय म्हणती पोरगी भारी म्हणल्यावर दिसत असल.
पण भारी दिसतंय या. भारी दिसतंय.
खरं दिसतंय.
बघा बॅग फेग अडकिवली तुटकी मटकी आपली. ओय तुटकी मटकी बॅग अडकवून निघालो लग्नाला.
आह, लय गार लागतंय आफाट.
चला आता.
चला.
चला.
मी आले नंतर मागून निघायच्या टायमाला.
आता जायचंय.
हम्म काय मॉडेल केलंय ते?
<laughs> गार लागतंय मला
हम्म
म्हणून केलंय मॉडेल. मी आले मागून.
मॉडेल केलंय त्याने.
सकाळी लय हे झालं, भवया जरा ही केल्या कोरल्या पहाट पहाट भावा बहिणींनो. किती अं, साडेतीन वाजता, साडेतीनला कोरल्या भवया मी. हो का, म्हणलं आता सुस्तय मडकेवाने तोंड आहे ना. या पोरीला तर झोपच नाही रातभर. ती म्हणते माझ्या सपनात आहे ना लग्नाला जायचंच येतंय. या पोरीला
मला लय लवकर कधी जागाच येत नाही. मला लय लवकर कधी जागाच येत नाही, पण आज आली.
तिला लवकर जागच येत नाही, तरी पण ती आज आहे ना लवकर उठली या लग्नाला जायसाठी.
रातभर तिला स्वप्न पडत होते लग्न लग्न. <laughs> आ
हम्म तर चला भावा बहिणीनो, निघालो आता लग्नाला, भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. चला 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 चला.
अगं माझी चप्पल तुडावली काय तू?
हम्म लग्नाचं काम असंच असतंय होय.
होय, मी होय, धर ही घेऊन जा, मी एकाच मिनिटात आले.
हलव हलवाच कुत्रण वासत त्यातली गंमत होय. हा, हे आमचे मिस्टर,
मिस्टर निघाले आज काम हो, बायको निघाली लग्नाला.
बायको निघाली नटून
हम्म.
स्टॉल काढू का मम्मी?
आणि मिस्टर निघाले, आपली मिसेस निघाली फिराय.
देऊ का तुला स्टॉल?
नको
राहून दे आता, गा- गाडी ऊन पडून आता.
हे काय गाडी आली आता न्यायला, आता गाडीत बसायचं निघायचंय भावा बहिणीने. नवरदेवाचं ही उरकलंय, निघाय निघायची तयारी चालली झाली. पण एक करवली राहिली राव इथंच. ही काय ही ती घागरा चोलीसाठी <laughs> कुठून बसली, हलायच तयार व्हायना, काय करायचं. घागरा चोलीच पाहिजे म्हणते या. हा आता आम्ही आपलं निघालो दिवाळीची ह्या आपली कापड चोपड घालून होय, आम्ही आपलं निघालो.
हम्म.
आता ती नवरी आपल्या करवली म्हणते की मला हेच पाहिजे घागरा
तर येईन,
तरच येईल.
नाही तर यायची नाही.
हा मग काय करायचं आता सांगा तुम्ही. हे काय नवरदेव बी उरकलं,
कावर का तू?
नाही उरकलं. हे काय पिशवी घेशील?
हम्म.
हे काय आली आली आली, ये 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 ये. ती काय लाजली, ती म्हणते आता ती मोरचं निदान जुने पाणी कापड घालून का व्हायना देखणं दिसायला लागलं, आणि मी घागरा चोळीसाठी नसती रुसली तरी बरं झालं असतं अशी म्हणते ती.
काय तुझ्या तुझ्या लग्नात रुसेल मी तुझ्या.
हा चला हो पुढं.
तुझी बाई नाही यायची.
नाही बांगड्या घरात ठेवा होत्या. चला आता निघ- निघायची तयारी चालली आहे. तू बस दादाच्या आहे पाठीमाग, इथं पुढं मी बसती.
तू इथं बस, मी इथं आपे कोण बसते.
हा. मग ती शीट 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 बसवल्यावर तू कुठं बसणार?
हा, बस तू इथं.
हा मग चल. एक तर आमचा नवरदेव घेऊन जावा लागला आम्हाला पटकीन.
मग काय,
हळद लावायची या.
तुम्ही जा म्हणावं नटायला.
थांबा थांबा थांबा. हा पहिली काच उघडा.
अं, त्याला मध्ये घ्या रे पोराला त्या.
हे त्याला मांडीवर घ्या इकडं मध्ये.
या नवरदेव या. बाकीचे राहू द्या माग राहिली ते, पण नवरदेवाला घ्या आपली.
या नारळ त्यांच्याकडे राहू सुने, याला
अरे
ऐ शिव नाही हो की माग
काटळीला
पुढं ठेव
की ग.
बर का नारळ आणि लिंबू.
ए राहू दे इथं.
काय?
गाडीच्या मोहरा नारळ फोडा की. कोण को- कुठे गेले ह्यांना?
नारळ नाही, लिंब ठेवलेत ना नारळ ते हे
नारळ दिलंय ना, नारळ लिंब.
द्यायचं कशाला, फोडायचं नाही एक.
अहो साका खाली ठेवला ना ते बरोबर फुटत.
हा फुटतय ते चाका खाली. हा
हा ती पुढं गाडी
माग पुढं होईल.
हळदी कुंकू लावून गाडीला प-
हा पूजावं लाग
अंगा
हा
काय असं.
असं म्हणजे दादा लागल.
हे बाबा येड्यावाने करतीत बाया.
काय तुम्ही करायचं ना. आई मग कारप कुठं पडलं काय? अगं इथं आहे ना बाई, दे ना. पाहुणी जवळ होत ना.
आपे आपे तुझं.
हे तुमच्याकडं कारप होत ना.
धर तुला.
नाही ना.
हे काय कोणाचं?
हाय.
सारं हेच आहे बाई.
माझी.
हा.